नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील संजय गांधी निराधार योजनेसह विविध विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, आज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा वेतन योजना अशा विविध विशेष योजनेतील लाभार्थ्यांना डी बी टीद्वारे अनुदानाचे वितरण करण्यासाठी आज सहाशे तेहतीस कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, याच्यामुळे या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावरती डी बी टीद्वारे हे मानधन वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून विविध विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना डी बी टीद्वारे अनुदान वितरित करण्यात येत आहे आणि याच्याच अंतर्गत आता पात्र असलेल्या लाभार्थ्यांना ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याच्या मानधनाची वितरणाची प्रक्रिया आता सुरू करण्यात आली असून आता सप्टेंबर महिन्याचं मानधन वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र म्हणजे सेपरेट बँक खात्यामध्ये हा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे, ज्याच्या माध्यमातून या विविध विशेष योजनांसाठी तरतूद करण्यात आलेल्या निधीपैकी जवळजवळ सहाशे तेहतीस कोटी एकोणचाळीस लाख रुपये निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे, ज्याच्यामुळे या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे मानधन देखील वितरित केलं जाणार आहे. ज्या ज्या लाभार्थ्याचं ऑगस्ट महिन्याचं मानधन आलेलं नाही त्याचं ऑगस्ट महिन्याचं आणि सप्टेंबर महिन्याचं असं तीन हजार रुपयाचे मानधन आता या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये एकत्रितपणे वितरित केलं जाणार आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर या विविध निवृत्तीवेतन योजनांबद्दल ही एक महत्त्वाची अपडेट आणि माहिती आपणास नक्कीच उपयोगी पडेल अशी आशा करतो. तर चला मित्रांनो, भेटू नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.